नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. अखेर अंत्योदय शिधापत्रिकेचा लाभ, धान्यासह शासकीय योजनांचा मिळणार लाभ. तहसीलच्या पुरवठा विभागाचा पुढाकार, प्रस्तावांची पडताळणी करून दिली प्रकरणांना मंजुरी. लोकमत न्यूज नेटवर्क, सिन्नर. दिव्यांग आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेल्या तालुक्यातील 77 दिव्यांग बांधवांना सिन्नर तहसील कार्यालयातील पुरवठा विभागाच्या वतीने अंत्योदय शिधापत्रिकेचे वितरण करण्यात आले. तहसीलदार सुरेंद्र देशमुख, पुरवठा निरीक्षण अधिकारी विवेक जमदडे, पुरवठा निरीक्षक राजेंद्र पोळ, पुरवठा लिपिक सोनाली आहेर, मुरलीधर चौरे, प्रहारचे जिल्हाध्यक्ष अरुण पाचोरे, शशिकांत सावंत, अमोल वाजे, मेघा दराडे आदीसह मान्यवरांच्या उपस्थितीत या शिधापत्रिकाचे वितरण करण्यात आले. तहसीलमध्ये पुरवठा विभागाच्या पुढाकारामुळे 77 दिव्यांगांच्या कुटुंबांना आता अंत्योदय शिधापत्रिकेवरील धान्यासह शासकीय योजनांचा लाभ मिळणार आहे. प्रहारचे जिल्हाध्यक्ष अरुण पाचोरे यांनी गरजू दिव्यांग बांधवांना अंत्योदय शिधापत्रिकेचा लाभ मिळावा यासाठी पुरवठा निरीक्षण अधिकारी विवेक जमदडे, तहसीलदार सुरेंद्र देशमुख मिळण्यासाठी पाठपुरावा केला होता. त्यांना पुरवठा विभागाकडे दिव्यांग बांधवांच्या कागदपत्राची जुळवाजुळव करत प्रस्ताव सादर केला होता. या प्रस्तावांची पडताळणी करून पुरवठा विभागाने या प्रकरणांना मंजुरी देण्यात आली. समन्वयाचा अभाव. अपंग कल्याण अधिकाऱ्यांनी पात्र दिव्यांगांचे सर्वेक्षण करून पात्र लाभार्थ्यांना अंत्योदय योजनेचा लाभ मिळवून देण्याचा अहवाल पुरवठा विभागाला दिला होता. मात्र अन्न व नागरी पुरवठा विभाग आणि दिव्यांग विभागात समन्वयाचा अभाव असल्याने दिव्यांगांना लाभ देण्यास विलंब होत आहे. विशेषतः ग्रामीण भागातून दिव्यांगांना या योजनेत समाविष्ट करण्यासाठीची उदासीनता दिसून येत आहे. त्यामुळे अजूनही ग्रामीण भागात पुरेसे सर्वेक्षण झाले नसल्याने लाभांसाठी अर्ज करून 2 ते 3 वर्ष झाले तरी दिव्यांगांना या योजनेत समाविष्ट करण्यास विलंब होत आहे. शिधापत्रिकाचे वितरण करण्यात आले. याप्रसंगी प्रहारचे तालुकाध्यक्ष दौलत ढोले, नामदेव आडके, भगवान पगार, नंदू शिरसाट, चंद्रकांत पवार, आनंद सातभाई, महेश भोसले, वैभव वेलजाळे, मालन आव्हाड, सीमा वाकळे, कविता खैरनार आदीसह पदाधिकारी व तहसील कार्यालयातील 117 दिव्यांग बांधवांचे अंत्योदय शिधापत्रिकेसाठी प्रस्ताव दाखल करण्यात आले होते. दाखल प्रस्तावांची छाननी व कागदपत्रांची तपासणी करून 77 लोकांना अंत्योदय योजनेचा लाभ दिला आहे. उर्वरित दिव्यांग बांधवांना प्राधान्य कुटुंबाचा लाभ देण्यात आला आहे. विवेक जमदडे, पुरवठा निरीक्षक अधिकारी. 35 किलो मिळणार धान्य. शासनाच्या नियमाप्रमाणे दिव्यांग अंत्योदय रेशन कार्डधारकांना एकूण 35 किलो धान्य मिळणार आहे. त्यामध्ये 19 किलो तांदूळ तर 16 किलो गहू दिला जाणार आहे. यामुळे दिव्यांग व्यक्तीच्या कुटुंबाला मोठा हातभार लागणार असून त्यांच्या अन्नधान्याचा प्रश्न कमी होणार आहे. असे असले तरी तालुक्यातील सर्वच लाभार्थी या योजनेत अद्याप सामील झाले आहेत. धन्यवाद.